नाक बंद झाल्यास वाफ घेणं हे बघितल्यानंतर पुढचा उपाय म्हणजे गरम पाणी पिणे. खरं तर गरम पाणी पिण्याचे खूप सारे फायदे आहेत, परंतु या ठिकाणी नाक मोकळे होते, श्वास सहज घेता येतो, नेझल सिक्रिशन्स मोकळे होतात, यामुळे आराम मिळतो. याचबरोबर कोमट आणि मीठ पाण्याने जर गुळण्या केल्या तर घशातील सूज कमी होते आणि सर्दी खोकल्याला आराम मिळतो. आणि हो, खूपच अस्वस्थ वाटल्यास चेहऱ्यावर आणि नाकावर गरम पाण्याच्या पट्ट्या ठेवाव्यात, त्यामुळे सायनसची सूज कमी होते आणि श्वास घेता येतो. म्हणजेच गरम पाणी पिणं हे अतिशय फायद्याचे ठरते. तर काय, उबदार पाणी डिटॉक्सचे काम करते. यामुळे घशातील खवखव कमी होते, ड्रायनेस कमी होतो आणि घसा शांत होतो. रक्ताभिसरण सुधारते म्हणून रिलॅक्स वाटते, मन शांत होते. गरम पाणी घेताना सुद्धा काही काळजी घेणे आवश्यक ठरते. त्यात खूप गरम पाणी घेऊ नये, म्हणजे चटका बसतो. जर छातीत जळजळ होत असेल तरीसुद्धा गरम पाणी टाळलेलं बरं. जेवणानंतर लगेचच गरम पाणी पिऊ नये, थोडा वेळ जाऊ द्यावा. म्हणजेच काय, गरम पाणी घेणं फायद्याचे असले तरी थोडीशी काळजीही घ्यावीच लागते. तर अशाच काळजीसह आपण पुन्हा भेटतोय एक पाऊल आरोग्याकडे. धन्यवाद.